शनिवारची संध्याकाळ होती. बाजारात प्रचंड गर्दी झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दुकानं सजली होती. कोणीतरी भाज्या विकत होतं, कुणी कपडे, तर कुणी चटपटीत खाद्यपदार्थ. काही लोक खरेदीत मग्न होते, काही निव्वळ फिरायला आले होते. सात वर्षांची सुमी आईबरोबर बाजारात आली होती. तिला तो बाजारातील झगमगाट आणि तिथल्या वेगवेगळ्या वस्तू पाहण्यात खूप मजा येत होती. वेगवेगळे फुगे, चमकणारे कपडे, गोडधोड पदार्थ बघून खूप आनंद होत होता. "आई, मला तो फुगा हवा!" सुमीने हट्ट धरला. "अगं, आधी भाजी घेऊ, मग फुगा घेऊ," आई म्हणाली आणि ती भाजीवाल्याशी मोलभाव करू लागली. सुमीचा मात्र सगळा जीव त्या रंगीबेरंगी फुग्यात गुंतला होता. अचानक तिच्या डोक्यात विचार आला, फुग्याच्या जवळ जाऊन बघावं. तिने आईचा हात हळूच सोडला आणि हळूहळू फुग्याच्या दिशेने चालत जाऊ लागली. फुगेवाल्याजवळ पोहोचताच तिने वेगवेगळ्या रंगाचे फुगे पाहिले. लाल, निळा, हिरवा, पिवळा सगळे हवेत हलत होते. तिने मागे वळून पाहिलं, आईला सांगण्यासाठी पाहिलं, पण आई तिथे नव्हती. तिच्या लहानशा हृदयात धडधड सुरू झाली. आजूबाजूला बघितलं, पण ओळखीचा चेहरा कुठेच दिसला नाही. सुमीच्या डोळ्यातून घाबरल्यामुळे अश्रू वाहू ओघळू लागले. "आई!" तिने हलकासा आवाज काढला, पण त्या बाजाराच्या गोंगाटात तो आवाज कुणालाच ऐकू आला नाही. ती धावत पुढे गेली. एका फळवाल्याच्या दुकानाजवळ थांबली. "काका, माझी आई कुठे आहे?" फळवाले काका हळूच हसले. "बाळ, घाबरू नकोस. तुझं नाव काय?" "सुमी," तिने हुंदका देत उत्तर दिलं. "आईचं नाव आठवतंय का?" सुमीने मान हलवली, पण भीतीने ती काहीच बोलू शकली नाही. तेवढ्यात एक प्रेमळ आजी जवळ आल्या. "काय गं बाळा?" त्यांनी विचारलं. "माझी आई सापडत नाहीये." "अगं, काही काळजी करू नकोस. आपण तुझ्या आईला शोधू." आजूबाजूच्या लोकांनीही मदतीसाठी विचारपूस करायला सुरुवात केली. काहींनी बाजारभर हाक मारली. "सुमीच्या आई कुठे आहात?" एक दुकानदार म्हणाला, "थांबा, मी माईकवरून अनाउन्समेंट करतो." थोड्याच वेळात बाजारभर आवाज घुमला, "सावधान! सात वर्षांची एक मुलगी सापडली आहे. नाव सुमी. तिच्या आईने कृपया मुख्य प्रवेशद्वाराजवळ यावे." सुमी अजूनही रडत होती. आजींनी तिला जवळ घेतलं. "घाबरू नकोस बाळ, तुझी आई तुला शोधतच असेल." तेवढ्यात गर्दीतून एक ओळखीचा आवाज आला, "सुमी!" सुमीने आवाजाच्या दिशेने पाहिलं. आई धावत येत होती.
आई! सुमी जोरात ओरडली आणि धावत जाऊन तिला घट्ट मिठी मारली. अगं, कुठे गेली होतीस? मी किती शोधत होते तुला! आईच्या डोळ्यांत पाणी आलं. माझा हात सुटला आणि मी हरवले, सुमी रडत म्हणाली. आईने तिचे अश्रू पुसले. चला, आपण आता घरी जाऊया. आजूबाजूच्या लोकांनीही सुटकेचा श्वास घेतला. आजींनी हसून म्हटलं, पुढच्या वेळी आईचा हात सोडू नकोस हं बाळा. सुमीने मोठ्या डोळ्यांनी मान हलवली. आईने तिचा हात घट्ट धरला आणि ती त्या दोघी गर्दीमधून हळूहळू बाहेर पडल्या. बाजाराची वर्दळ तशीच सुरू होती, पण आता सुमी पुन्हा सुरक्षित होती, आईच्या मिठीत. गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एखादी गोष्ट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद. जय जय स्वामी समर्थ.